हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? I hope सगळं काही मजेत असेल. मी आहे भाग्यश्री आणि तुमचं खूप मनापासून स्वागत करते. तर आज मस्त आपण मालवणी पद्धतीने bangda bharit बनवणार आहे. तर खूप मस्त रेसिपी आहे, नक्की तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर 2 बांगडे घेतले आहेत मोठे साईजचे, तर हेच आता अर्धा किलो भरले असते, कारण की बांगडेच खूप मोठे मोठे होते. त्याला स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतले आणि कट पहिलेच मारून आणले होते. त्यानंतर टाकायचे कोरडे मसाले, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे हे घेतले आहे धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घेतलेले आहे. आणि हे जी चटणी दिसते ना ती बेडगी मिरची पावडर आहे, कारण की फक्त दिसायला लाल असते ते, त्यात काही तिखटपणा नसतो. थोडंसं मीठ टाकलेलं आणि अर्धा लिंबू पिळून घेतला होता मी. ते पहिलं सगळं थोडं पाणी टाकून, साधं पाणी आहे, पाणी टाकून टाकून हे सगळं मसाला जे आहे ना पावडर सगळी केलेली पेस्ट सगळी लावून घ्यायची आहे बांगड्यांना अशा प्रकारे, कारण की हे कोट फक्त वरणच करायचं ना, आपण बांगड्यामध्ये वेगळा मसाला भरणार आहोत. तर तो वेगळा मसाला भरण्यासाठी बघा हे मसाले घेतलेले आहेत मी. तर खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं 1 वाटी, 2 चमचे डाळवं, 2 गट्टे लसणाचे, मुठभर कोथिंबीर आणि आलं घेतलेलं आणि त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, पाहू शकता अशी. आणि थोडीशी चिंच घेतलेली आहे, ती पाण्यात भिजवायची, कारण की फक्त चिंचेचं पाणी वापरणार आहे आपण त्यासाठी. तर थोडीशी पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये चिंच भिजत घालायची. त्यानंतर मग मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. मसाला छान आपल्याला तळून घ्यायचा आहे, घेण्यासाठी चांगला तळून घ्यायचा आपल्याला मसाला, कारण की मसाला कच्चा राहू नये म्हणून. तर मी तेलामध्ये 3 पळी घेतलं तेल, कारण की छान मस्त तेलामध्ये खरपूस तळून घ्यायचं ह्याला, मग तेलाचं थोडंसं प्रमाण जास्त घ्यायचं आहे. आणि मला ह्याच मसाल्यामध्ये एक अजून बांगड्याची भाजी पण करायची, म्हणून मी एकत्र सगळा मसाला करणार आहे. नंतर तेलामध्ये छान मसाला तळून घ्यायचा, चांगलं तेल सुटूस तर मसाला आपण तळून घेऊया. जितकं मसाला छान तळला जाईल ना तितकी मस्त अशी चव लागते भाजीला. नंतर 5-1 मिनिटांनी बघा मस्त मसाल्याला तेल सुटलेलं आहे. त्यात टाकलं तो चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ह्यातच टाकणार आहे मी कांदा लसूण मसाला. तर घरगुती कांदा लसूण मसाला आहे. या मसाल्याची रेसिपी एकदा मी टाकणार आहे नक्कीच, तुम्ही आपल्या चॅनलला सब करून ठेवा, तुम्हाला चटणीची रेसिपी नक्की दाखवेन मी. आणि नंतर हे चिंचेचं पाणी टाकायचं आहे. तर मस्त असं मॅश करून चिंच फक्त पाणी टाकायचं, चिंच नाही, कारण की मस्त असं भरलं ना आंबट चंबट चव लागती ह्याच्यामध्ये बांगड्यामध्ये. तर अशा प्रकारे 2-1 मिनिट तळल्यानंतर ह्याला झाकून 10 मिनिटं ठेवायचं, एकदम बारीक गॅसवर छान मसाला तळून घ्यायचा आहे. तर 10 मिनिटांनी पाहू शकता इतका सुरेख कलर आला होता मसाल्याला, छान मसाला सगळा कच्चापणा निघून गेला होता मसाल्याचा. त्यानंतर हे एका ताटात काढून घेतलं आणि थंड करून घेतलं. आता हे आतल्या साईडने ना बांगड्यांना आपण हे मसाला भरणार आहोत, कारण की आपण भरलेला बांगडा मालवणी पद्धतीने बांगडा मसाला करणार आहोत. काही काही लोक चटणीचा वापर नाही करत, मिरच्या टाकतात, मिरच्याही टाकू शकता तुम्ही जर चटणी टाकायची नसेल तर. तर आमच्या इथं चटणी थोडंसं खातात लाल तिखटचं, म्हणून मी चटणी टाकलेली. असं पण छान होतं, तसं पण छान होतं, तुम्हाला जी पद्धत आवडेल ती करा. फक्त लाल तिखटाच्या बदले मिरच्या वापरायच्या आहेत. आणि अशा प्रकारे सगळं भरून घ्यायचं आहे बांगड्यामध्ये.
आणि आपण आता ह्याला छान मस्त फ्राय करणार आहोत. एक नंबर होते बांगडा हे भरीत. तर हे 2 मिनटं ठेवलं होतं लावून. आता परत तव्यावर मस्त तेल टाकायचे. हे भाकरीचाच तवा घेतलेला आहे मी, छान त्याच्यावरच करणार आहोत आता आपण ह्याच्यावर. आता 2 पळीच तेल टाकलेलं आहे आणि नंतर आता छान तेल गरम झाले की लगेच आपण ह्यात बांगडे सोडून घेऊया. तर पाहू शकता तेल मस्त गरम झालं होतं. आता एक एक करून बांगडा आपण सोडून घ्यायचा. तर अर्धा मसाला मी ठेवला आहे ते बांगड्याची भाजी करायला, थोडं थोडं वरती मसाला लावून घेत आहे. तर अशा प्रकारे थोडासा मसाला वरच्या साईडला मी लावून घ्यायचा. नंतर आता याला थोडंसं बाजूला करून घेते, कारण की चिटकू नये एकमेकांना आणि तुटू नये म्हणून. थोडंसं 5-1 मिनिटभर फ्राय झालं की आपण ह्याला पलटी मारून घेऊ. तर आलटी पलटी करत ह्याला 7-8 वेळा आपण आलटी पलटी करत तळून घ्यायचा, कारण की बांगडा जाड असल्यामुळे तळायला उशीर होतो. आणि लवकर लवकर जर तुम्ही तळायचा प्रयत्न केला फास्ट गॅसवर तर अजिबात ते चांगलं लागणार नाही आणि बांगडा असा कच्चा कच्चा लागेल. त्यासाठी 5-6 वेळा असाच आलटी पलटी करून छान बांगडा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर ह्याला 15-20 मिनटं लागतात, पण नक्की तुम्ही असंच छान मस्त बांगडा तळून घ्या. तर मस्त आपलं झालेलं आहे, पाहू शकता इतकं छान कलर पण आला आणि चांगला शिजला पण होता बांगडा आतल्या साईडने आणि मस्त झालं होतं भरीत हे बांगड्याचं. तर हे बघा आपला bangda bharit तयार आहे. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. मस्त ज्वारीची भाकरी, लिंबू आणि बांगडा आणि ते बाजूला ठेवलेत ते वाळलेले बोंबील सुके, त्याची रेसिपी मी टाकलेली नक्की बघा. आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी प्लीज प्लीज नक्की सांगा. आवडली तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.